घोडबंदर परिसरातील एका गृहसंकुलाने सहा महिन्यात लाखो रुपये पाणी बिल अदा करतानाच पाणी टंचाईमुळे टँकरपोटी तब्बल दीड कोटी रुपयांचा भुर्दंड सोसला असल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. अनेक गृहसंकुलं लाखो रुपये पाण्यासाठी खर्च करत आहेत. ठाण्यातील पाणी प्रश्न त्यामुळे पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पाणी टंचाईमुळे येथील टँकर लॉबी उन्मत्त झाली असून जोपर्यंत सक्षम पाणी व्यवस्था निर्माण होत नाही तोपर्यंत नवीन इमारतींना परवानगी देऊ नका, अशी मागणी आमदार श्री संजय केळकर यांनी केली आहे. ठाणे शहरात विशेषतः घोडबंदर पट्ट्यात मोठ्या प्रमाणामध्ये गृहसंकुलं उभी राहिली आहेत. अनेक ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई जाणवते आहे. भाजपच्या खोपट येथील कार्यालयात जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात घोडबंदर परिसरातील गृहसंकुलाच्या रहिवासी प्रतिनिधींनी भेट घेत पाणी टंचाईबाबत तक्रार केली. या तक्रारीनुसार महावीर कल्पवृक्ष ऑर्किड सोसायटी या गृहसंकुलाने सहा महिन्यात ठाणे महानगरपालिकेचे लाखो रुपयांची पाणीपट्टी अदा केली. तसंच पाणी अपुरं मिळत असल्याने या गृहसंकुलाने या कालावधीमध्ये दीड कोटी रुपये खाजगी पाण्याच्या टँकरपोटी अदा केल्याची बाब उघडकीस आली आहे. दुसऱ्या गृहसंकुलाने सतरा लाख पाणीपट्टी अदा केली, शिवाय टँकरपोटी तेरा लाख रुपये खर्च केला असल्याचं निदर्शनास आलं आहे. या संदर्भात महानगरपालिकेने तात्काळ कारवाई करावी असे निर्देश श्री केळकर यांनी दिले आहे.
या सगळ्यामध्ये महत्त्वाच्या एक चार गोष्टी ज्या आहेत त्या तक्रारीच्या होत्या. एक तर पाणी, इतकी वाईट परिस्थिती आहे की एका सोसायटीमध्ये त्यांनी मला पत्र दिलं आहे, महावीर कल्पवृक्ष सोसायटी ऑर्किड या ठिकाणी यांनी सहा महिन्यामध्ये दीड कोटी रुपये टँकरसाठी भरलेले. म्हणजे एका बाजूला उंच उंच इमारतीला आपण परवानग्या देतोय आणि दुसरीकडे त्यांची कुठलीही व्यवस्था पाण्याच्या संबंधी झालेली नाही आहे. दुसरी एक सोसायटी आहे की पाण्याचं ते सतरा लाख बिल भरतात आणि तेवढंच टँकरसाठी पण पैसे तेरा लाख रुपये भरले जातात. आणि त्याच्यामुळे मागे देखील मी मागणी केली होती की नवीन इमारतींची सध्या परवानग्या बंद ठेवायला लागतील, पाण्याची व्यवस्था जोपर्यंत होत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात दीड कोटी रुपये म्हणजे झालं काय, आठ महिन्यामध्ये एखाद्या संकुलाने जर दीड कोटी रुपये पाण्यासाठी भरले असतील तर ही अजब कारभार आहे. आणि त्याच्यामुळे या संबंधामध्ये मी संबंधितांशी चर्चा केली आहे आणि या संबंधामध्ये तातडीने पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे की लोक करोडो रुपये भरून त्या ठिकाणी राहायला येतात आणि राहायला आल्यानंतर देखील त्यांना अशा पद्धतीने फार मोठ्या प्रमाणामध्ये या समस्येला तोंड द्यायला लागतं. शीळला पण अशीच परिस्थिती आहे. नऊ मोठी मोठी संकुलं आहेत आणि त्या ठिकाणी एक तास देखील पाणी येत नाही. आणि त्यामुळे या एकत्रित या संबंधीचा मास्टर प्लॅन तयार करण्याची अत्यंत गरज आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.